अठ्ठेचाळीस अपूर्णांक पद्धतीने सुलभीकरण केल्यानंतर, सॉरी अठ्ठेचाळीस प्रश्न आहे बरं का, सॉरी हा, अपूर्णांक पद्धतीमध्ये सुलभीकरण केल्यावर two point seven two point seven five minus one point two five plus four point seven five minus three point eight zero यांची उत्तर येते. म्हणजे उत्तर काय येते असं विचारलंय सिंपल. तर इथं श्रुतिकाने एकदम छान सॉल्व्ह केलेला आहे, बट तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने करता येईल सॉल्व. म्हणजे श्रुतिकाने केलेलं तसंच येणार आहे, सेमच येणार आहे, पण अजून सोपं तुम्हाला पॉईंटचे <coughs> घालवायचे आहेत. पहिल्यांदा पॉईंट घालवायचे, कसे घालवायचे बघा, हे मी मिटवतो बघा. अजून बघा, अजून सोपं करता येईल का बघूया आपण, जमतं का बघा सोपं करायला. तर तुम्हाला जसं जमल तसं करायचं आहे, असं काही नाही की मीच केल्या पद्धतीने करायचं. ओके, सेवन पॉईंट इथे काय two point seven five minus one point two five plus four point seven five, okay, त्याच्यानंतर minus three point eight zero. Okay, एवढं आहे, ठीक आहे. आता काय करायचं, आता मी काय करतो, मी चिन्ह घालून दाखवून देतो, म्हणजे मलाही सोपं पडेल, बरोबर का नाही? आता मला ह्याचे चिन्ह घालवायचं आहे तर तुम्हाला माहिती आहे दशांश चिन्हानंतर दोन घर आहेत, म्हणून काय करतो शंभर घेतो. <clears throat> म्हणजे कसं तुम्हाला आधी शिकवलंय, आपल्याला पॉईंट घालायचा असेल आता याच्या खाली काही नाही म्हणजे एक आहे समजा, आपल्याला पॉईंट घालायचा असेल तर गुणाकाराचं चिन्ह एक भागिले एक करतो, वरी दशांश चिन्हानंतर घर किती आहे? एक दोन, तर खाली शून्य वाढवतो. इथं दशांश चिन्हानंतर घर दशांश चिन्हच नाहीये, तर मग आता इथं काही करायची गरज नाहीये, म्हणजे तोच अर्थ झाला ना, हा याचा पॉईंट गेला, म्हणजे दोनशे पंच्याहत्तर भागिले शंभर आपण असं शिकलो होतो, तर हे लक्षात ठेवा, बरोबर. चला त्यांचे पॉईंट घातलं, अरे सॉरी हा, पूर्णच गेलं की रे. चला ह्याला सोपं करू आता, म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही वजाबाकी करून किंवा आपल्या श्रुती काय केलं तसं करा, मग मला जे सोपं वाटेल ते करू शकता तुम्ही. ओके ओके, समजून घ्या, फक्त मी तुम्हाला सांगतोय म्हणजे तुमच्या लक्षात राहील की क्वेश्चन लक्षात राहण्यासाठी मी ह्या गोष्टी सांगतो तुम्हाला. ओके, एट झिरो येणार आहे, एट झिरो काय करायचं. चला याला शंभर न भागूया, म्हणजे काय होईल दोनशे पंच्याहत्तर भागिले शंभर मायनस इथं काय एकशे पंचवीस भागिले शंभर. शंभर काय केलं रे, कारण पॉइंट आहे, पॉइंट नंतर दोन घर आहेत म्हणून, अधिक चारशे पंच्याहत्तर भागिले शंभर मायनस तीनशे ऐंशी भागिले शंभर. बरोबर, वजाबाकी करून घेतली सुट्टी का जशी केली तशी, तर यांची वजाबाकी करा, किती येते रे दोनशे पंच. आता हे बेस सारखंच आहे, तुम्हाला काही अडचण आहे का? काहीच अडचण नाही, बेस सारखं आहे, करा करा वजाबाकी. दोनशे पंच्याहत्तर मधून जर माझे किती गेले एकशे पंचवीस गेले, तर किती उरले रे? चला बोला, किती उरले सांगता का? दोनशे पंच्याहत्तर वजा दोनशे पंच्याहत्तर वजा पंचवीस म्हणजे एकशे
एकशे सर दीडशे. एकशे पन्नास.
बरोबर, दीडशे. दीडशे भागिले शंभर. ह्या दोघांचा झाला सॉल्व केला, अधिकला अधिक लिहिलं, या दोघाला सॉल्व करा, वजाबाकी करा. चारशे पंच्याहत्तर मायनस तीनशे ऐंशी, चारशे पंच्याहत्तर मायनस तीनशे ऐंशी करा तर किती उरते? नाईन्टी फाय उरते का बघा. Ninety five divide by hundred. मग आता अजूनही बेस सेम आहे आपला, सारखाच आहे. मग आता वजाबाकी करून घेऊ, वरच्या वरच्याची बेरीज करू, बरोबर. One fifty plus ninety five is equal to घेणार two forty five. Two forty five divide by hundred. मग आता तुम्हाला माहिती आहे आपण भाग देऊ, बरोबर, भाग देऊ. मग हिनं भाग किती दिलता? दोनचा दिलता. बघ पाचने भाग लावला तिनं, कारण एकक स्थानी झिरो आहे याच्या आणि याच्या एकक स्थानी काय पाच आहे. सो फाईव्ह ची divisibility by using five five divisibility, okay, बरोबर, फिफ्थ फिफ्थ डिव्हिजिबिलिटी. तर पाचची डिव्हिजिबिलिटी आपण वापरूया. तर बघा पाच एक पाच, पाच दोन्ही दहा म्हणजे ते वीस झाले, ओके. पाच एक पाच, पाच एक पाच, पावन चौक इथं काय होणार, पावन चौक काय होणार वीस, आणि इथं काय होणार, इथं उरते चार, पाच नऊ पंचेचाळीस, ओके. इथं काय होणार forty nine divide by twenty आलं, बरोबर. मग आपण डिवायडेशन करूया आणि then आपल्याला इथं उत्तर कशामध्ये दिलेलं आहे, इथं पूर्ण युक्त अपूर्णांकामध्ये दिलेलं आहे, मिक्स फ्रॅक्शन मध्ये उत्तर दिलेलं आहे. सो आपल्याला कन्व्हर्जन पण मिक्स फ्रॅक्शन मध्ये करावं लागणार आहे. सो ह्या काय आपल्याला फ्रॅक्शन मध्ये आहे, आपल्याला मिक्स फ्रॅक्शन मध्ये, कशामध्ये, मिक्स फ्रॅक्शन मध्ये, ओके. सो मिक्स फ्रॅक्शन मध्ये करण्यासाठी आपल्याला फोर्टी नाईन डिवाइड बाय आपल्याला काय करावं लागेल, ट्वेंटी करावं लागेल. मग काय होणार, ट्वेंटी टू चा फोर्टी, ट्वेंटी टू चा फोर्टी, उरलेत काय रिमाइंडर, रिमाइंडर काय उरतो नाईन, ओके. रिमाइंडर नाईन आणि क्वेश्चन टू, क्वेश्चन टू आणि डिव्हिडंड किती आहे आपला ट्वेंटी, ट्वेंटी आहे, बरोबर, ट्वेंटी आहे. तर बघा भागाकार मग आपण काय करतो बघा इथं टू टू इथं आपल्याला माहिती आहे तुम्हाला, आता मी सांगितलं की इथं भागाकार येतं, भागाकार, नंतर इथं बाकी, बाकी, त्याच्यानंतर बाकी, त्याच्यानंतर काय इथं भाज भाजक, ओके. भागाकार किती आहे तुमचा दोन, बाकी किती आहे नऊ आणि भाजक किती आहे तुमचा ट्वेंटी. तर पर्याय क्रमांक ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं करेक्ट उत्तर. तुम्हाला जसं करता आले तसं करा, सोपं. श्रुतिकांनी डायरेक्ट वजाबाकी केली आणि then त्याचं कन्व्हर्जन केलं, आपण आधी कन्व्हर्जन केलं. म्हणजे तुम्हाला जे सोपं वाटते ते करा. मी तुम्हाला सांगण्यासाठी गेलं, तुमचा कन्सेप्ट एक तुम्हाला कळाला पाहिजे की असं केलं तर असं होईल, असं केलं तर येईल का, तर त्यासाठी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. आवडलं.